shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीलाच झाला होता आणि या दिवशी त्यांची उपासना केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच ग्रहदोष आणि पितृदोषातून देखील मुक्ती मिळण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या काळात आपण काही कामं केली तर प्रगतीतील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. ज्येष्ठ अमावस्येचा हा जो दिवस आहे तर हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे, कारण ज्येष्ठ अमावस्येनंतरच लगेच आषाढ महिना हा सुरू होतो आणि आषाढ हा महिना अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. अमावस्येच्या दिवशी ज्या नकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात आणि म्हणून हा दिवस बऱ्याच जणांना वाईट वाटत असतो. परंतु या दिवशी आपण काही सेवा केल्या, काही गोष्टींचे जर नियम पाळले तर नक्कीच अमावस्येचा हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येत असतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरात चुकूनही ही एक भाजी जी आहे तर ती खायची नाहीत. जर आपण कळत आणि नाकळत या भाजीचं सेवन केलं तर आपल्या घरातून माता लक्ष्मी ही नाराज होऊन निघून जाईल. आपल्याला आयुष्यभर दोष, भोग, संकट, अडचणी या भोगावे लागतील. यामुळे चुकूनही आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरात ही एक भाजी खायची नाही. तर अशी कोणती भाजी खायची नाहीत, कोणते नियम आपल्याला दिवशी पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी नकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि ज्यामुळे जर आपण घरामध्ये या काही भाज्या खाल्ल्या तर नक्कीच याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या शरीरावरती होत असतो आणि यामुळे आपल्याला आयुष्यभर दोष, वाईट भोग, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या भोगावे लागतात. तर यामध्ये पहिली भाजी आहे ती म्हणजे कोबीची भाजी. अमावस्येच्या दिवशी कधीही कोबीची भाजी आहे तर ती सेवन करू नये आणि ही भाजी घरामध्ये देखील बनवू नये. त्याचबरोबर पुढची भाजी आहे ती म्हणजे भोपळा.
आता भोपळा जो आहे तर हा दोन प्रकारचा असतो, एक दुधी भोपळा आणि दुसरा भोपळा म्हणजे ज्याला आपण डांगर म्हणतो. तर अमावस्येच्या दिवशी कधीही दुधी भोपळ्याची आणि डांगर जे आहे तर ते कापायचंही नसतं आणि याची भाजी देखील आपल्या घरामध्ये करायची नाहीत आणि या भाज्या ज्या आहेत तर त्या देखील सेवन करायच्या नाही. या दिवशी दुधी भोपळ्याचं आणि लाल भोपळ्याचं सेवन करणं अतिशय अशुभ मानलं जातं. ह्या भाज्या सेवन केल्याने याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या आरोग्यावरती होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला वांग्याची भाजीसुद्धा सेवन करायची नाहीत आणि वांग्याची भाजी ही आपल्या घरामध्ये देखील बनवायची नाही. तसेच या दिवशी अनेक ठिकाणी कांदा लसूण जे आहे तर ते देखील वर्ज्य मानलं जातं. यामुळे या दिवशी कांदा आणि लसूण जो आहे तर तो सुद्धा सेवन करायचा नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी भाताचं सेवन सुद्धा करू नये. या दिवशी भात हा फक्त आपल्या पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठीच केला जातो. पितरांना तृप्त करण्यासाठी भाताचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवला जातो, परंतु या दिवशी आपल्याला भाताचं सेवन करता येणार नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती लक्षात ठेवायची आहे. या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला कुणाकडनंही पांढऱ्या वस्तूंचं सेवन जे आहे तर ते करायचं नाहीत. जर तुम्हाला कोणी पांढऱ्या वस्तू जसे की तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई, पांढऱ्या रंगाचा पेढा किंवा पांढऱ्या रंगाचा भात, पांढऱ्या रंगाची खीर जे आहेत तसेच दही हे जे पदार्थ आहेत हे खाण्यासाठी जर तुम्हाला फोर्स केला, आग्रह केला तर चुकूनही या पदार्थांचं सेवन करू नका. सांगितल्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात आणि तसेच हे क्रिया ज्या आहेत तर ते आपल्या शत्रूंवरती करत असतात. यामुळे या दिवशी तुमच्या जवळचे तुमचे मित्र किंवा तुमच्या शेजारचे जे लोक असेल त्यांनी किंवा अशी काही माणसं ज्यांना तुम्ही ओळखत नाही अशा लोकांनी जर तुम्हाला यासारख्या वस्तू खाण्यासाठी आग्रह केला तर चुकूनही या वस्तूंचं सेवन करू नका. या वस्तूंमार्फत आपल्यावरती तांत्रिक क्रिया जी आहे तर ती केली जाते आणि पांढऱ्या वस्तूंमधून ही तांत्रिक क्रिया जी आहे तर ती खूप पटकन होते. यामुळे या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं सेवन पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरासमोर, तुमच्या अंगणात, तुमच्या बाल्कनीमध्ये जर तुम्हाला अशी एखादी अनोळखी वस्तू आहे जी तुमच्या घरातली नाही अशी वस्तू जर तुम्हाला दिसली तर चुकूनही त्याला हात लावू नका. दुरूनच ती वस्तू तुम्हाला बाहेर काढून टाकायची आहेत, कारण या वस्तूंमार्फत सुद्धा तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या केल्या जातात.
तर हा एक नियम देखील तुम्हाला दिवशी पाळायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या रात्री तुम्हाला चुकूनही दह्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाहीत आणि दही जे आहे तर ते कुणालाही तुम्हाला उसणं द्यायचं नाहीत. जर तुमच्या आजूबाजूचे कुणी तुमच्याकडे दही मागायला आले तर त्यांना दही तुम्ही चुकूनही या दिवशी देऊ नका. तर अशा पद्धतीने आपल्याला या ज्या भाज्या मी तुम्हाला सांगितल्या तर या भाज्यांचं सेवन तुम्हाला टाळायचं आहे. त्याचबरोबर काही नियम सांगितले ते सुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान करून आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते दान करायचे आहेत. काळे तीळ आपल्याला पितरांना अर्पण करायचे आहेत. स्नान करून झाल्यानंतर न काळे तीळ हातात घ्यायचे आहेत, आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे आणि हे तीळ तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचे आहेत. यामुळे पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतात. त्याचबरोबर या दिवशी दान केल्याने पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला दान जे आहे तर ते करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.